नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा महाराष्ट्रात दौरा सुरू आहे. अकोला, जळगाव, संभाजीनगर या तीन ठिकाणी ते जाऊन आले आणि संभाजीनगरमधली त्यांची सभा ही भरपूर गाजली. प्रचंड प्रतिसाद त्या सभेला होता, मोठी संख्या होती. मराठा समाजाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती या सभेला प्रतिसाद कसा मिळेल असा प्रश्न होता, पण अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. अपेक्षेप्रमाणे अमित शहांचं भाषण गाजलं. अमित शहा हे आक्रमकपणे विरोधकावरती बोलतात याबद्दल प्रसिद्ध आहेत आणि संभाजीनगरच्या सभेमध्ये तसंच घडलं. त्यांनी थेट उद्धव ठाकरे उबाठा यांची लाजच काढली. ते म्हणाले, थोडी तरी शर्म वाटली पाहिजे. काय आहे, उद्धव ठाकरे हे कोणती भूमिका घेत आहेत? ज्यांनी तीनशे सत्तर कलमला इतके वर्ष कुरवाळून ठेवलं, अनरस पुत्रासारखं सांभाळलं, त्या काँग्रेसला मांडी लावून बसले काँग्रेसच्या सोबत. संभाजीनगरचं नाव बदलण्यामध्ये ज्यांनी विरोध केला होता त्याच्याच मांडीला मांडी लावून बसले. राम मंदिराला ज्यांनी विरोध केला त्याच मंडळीच्या सोबत हे गेले. ह्यांना थोडी तरी लाज वाटली पाहिजे. थेट लाज काढली उद्धव ठाकरेंची. आणि ते असं म्हणाले की नरेंद्र मोदी आणि विरोधक यांची तुलना करा. नरेंद्र मोदींना सत्ता कशासाठी पाहिजे? आणि हे जे सगळे इंडिया आघाडीतले प्रमुख आहेत ना, शरद पवारांना त्यांच्या मुलीला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करायचं आहे, सोनिया गांधींना, राहुल गांधींना पंतप्रधान करायचं आहे. एकोणीस वर्षापासून दरवर्षी हे प्रयत्न चालू असतात. राहुल यान, चांद्रयानसारखं राहुल यान, पण ते सगळं फेल होत आहे. ते काही ह्यांना जमत नाही आहे. उद्धव ठाकरेला आपल्या मुलाला आदित्य ठाकरेला मुख्यमंत्री करायचं आहे, ममता बॅनर्जीला त्यांच्या भाच्याला मुख्यमंत्री करायचं आहे. असं सगळे आपल्या नात्या गोत्यातल्या मंडळींना ज्यांना पुढं करायचं आहे, त्यांच्यासाठी राजकारण करायचं आहे, अशी मंडळी देशाचं भलं करणार आहेत का? देशाचं भलं कोण करू शकतो, असा प्रश्न अमित शहा यांनी उपस्थित केला. आणि ते म्हणाले की दोन हजार चार ते दोन हजार चौदा तेरापर्यंत या दहा वर्षामध्ये मनमोहन सिंग सरकारने महाराष्ट्राला काय दिलं आणि दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस या नऊ साडेनऊ वर्षामध्ये मोदी सरकारने महाराष्ट्राला काय दिलं ह्याचे आकडे बघा. म्हणजे हे कित्येक पट, पाच पट रक्कम मोदी सरकारच्या काळामध्ये अधिक दिलेली आहे. विकासाच्या विषयामध्ये जर बोलायचं असेल तर आमचा कुठलाही कार्यकर्ता कोणत्याही जाहीर सभेत बोलायला तयार आहे, हे विरोधकांनी आव्हान म्हणून स्वीकारावं. थेट आक्रमक भूमिका घेतली. देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की ज्या संभाजीनगरमधला खासदार मागच्या वेळेला राम मंदिराला विरोध केला, तीनशे सत्तर कलमाला विरोध केला, संभाजीनगरचं नाव बदलण्याला विरोध केला, एकूण देशात परिवर्तन होत असताना या संभाजीनगरमधला जर माणूस विरोधकाकडे गेला, विरोधकाचा जर खासदार राहिला, ते तुम्हाला परवडणार आहे का? तुम्ही कोणाच्या बाजूने उभं राहणार, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. पंकजा मुंडे असतील, अशोक चव्हाण असतील, अशोक चव्हाणांनी तर असं म्हटलं की मी विरोधी पक्षात होतो पण कधीही मोदींवरती टीका केली नाही, कारण मला दिसत होतं मोदी हे विकासासाठी प्रयत्नशील आहेत. विकसित भारत, विकसित महाराष्ट्र आणि विकसित मराठवाडा याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम करायला पाहिजे, अशी भूमिका अशोक चव्हाणांनी मांडली. झालं काय की त्या एकूण सभेमध्ये जे प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत त्याची उत्तरं आता विरोधक कशा पद्धतीने देतात. मला एक्केचाळीस आत्तापर्यंत दिले म्हणे महाराष्ट्राने, पण आता पंचेचाळीसचा पुढचा आकडा पाहिजे असं आवाहन देखील अमित शहा यांनी केलं आहे. आता प्रत्यक्षात काय होईल, लोक कोणाला प्रतिसाद देतील, निवडणुका जाहीर झाल्यावर हे सगळं दिसणार आहेत, पण वातावरण निर्मिती मात्र अमित शहा यांनी महाराष्ट्रामध्ये केली आहे आणि यामुळे विरोधकांना चांगलंच अडचणीत आणलं आहे. उद्धव ठाकरे यांचा दौरा आता पुन्हा सुरू होतोय, हे या प्रश्नाला कसं उत्तर देतात, अमित शहांना हे प्रतिप्रश्न कसे उपस्थित करतात हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.